ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची ब्लॉकनिहाय आढावा बैठक मंगळवारी वसंतराव नाईक सभागृहात पार पडली. या आढावा बैठकीस ठाणे शहर जिल्हा काँग्रेसचे प्रभारी, प्रदेश काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते ॲडव्होकेट अतुल लोंढे यांनी तसंच विधानसभा प्रभारी या नात्यानं आनंद सिंग ओवळा माजिवडा, चंद्रकांत पाटील कोपरी पाचपाखाडी, श्रीरंग बर्वे बर्गे ठाणे शहर, आबिद खान मुंब्रा कळवा हे देखील उपस्थित होते. ठाणे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या पुढाकाराने या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह होता. सर्व ब्लॉक अध्यक्ष आणि चारही विभागांचे निरीक्षक या आढावा बैठकीस उपस्थित होते. यावेळी सर्वांनी आपल्या कार्याबाबत आढावा सादर केला आणि यापुढे पूर्ण विश्वासानं चांगल्या कामानं येत्या निवडणुकीत सामोरे जाऊन उत्तम यश प्राप्त करू अशी ग्वाही दिली. काँग्रेसचे कार्यकर्ते कोणत्याही प्रलोभनास बळी पडणार नाहीत. काँग्रेसचा कार्यकर्ता आपल्या पदासाठी काम करतो असं नाही, तर लोकांसाठी काम करतो, अशा सशक्त झालेल्या संघटित काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मानसिकता आणि भूमिका विचारात घेऊन पुढील निर्णय घेण्यात येईल असं सांगण्यात आलं. स्थानिक पदासाठी आमच्याकडे किती नेते आहेत, किती ताकद आहे, किती क्षमता आहे याची आम्ही चाचणी करून मग स्थानिक नेता निवडण्याचा पुढील कार्यक्रम ठरवण्यात येईल. आम्ही ठेकेदारी करत नसून काँग्रेसचा बालेकिल्ला पूर्वी होता तो परत मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीच्या सोबत आहोत. आजही पहिली बैठक संपन्न झाली असून योग्य वेळी निर्णय घेऊन किती जण जिंकणार याबाबत आम्ही ठरवणार आहोत. आमची ही यशस्वी घोडदौड पुढे चालू ठेवण्यासाठी तळागाळातील सर्व कार्यकर्ते अतिशय उत्साहानं या बैठकीत हजर राहून निश्चय केला की येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसला घवघवीत यश मिळणार असं सर्वांनी आपलं मत व्यक्त केलं.
कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. सर्व ब्लॉकचे अध्यक्ष उपस्थित होते. सर्व ब्लॉकच्या अध्यक्षांनी त्यांचा त्यांचा आढावा दिलेला आहे. प्रत्येक विधानसभेचे चारही विधानसभेचे निरीक्षकही उपस्थित होते. त्यांनी आपला आढावा जो आहे तो दिलेला आहे. अध्यक्षांनीही आपला पूर्ण आढावा ठाणे शहर जिल्ह्याचा दिलेला आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की यावेळेसचा परफॉर्मन्स जो आहे तो खूप चांगला राहणार आहे. कोणी कितीही प्रयत्न केला, कोणत्याही प्रकारचे प्रलोभनं दिले तरी काँग्रेस हा हा जो कार्यकर्ता आहे हा हलणार नाही. आणि लोकांना हे कळून चुकलेलं आहे की काही लोक फक्त आपल्या पदासाठी लढाई करत आहेत आणि काँग्रेस लोकांसाठी लढत आहे, हे लोकांच्या लक्षात आलेलं आहे. शेवटल्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न या सशक्त झालेल्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही करू आणि यावेळेस महाराष्ट्राला ठाणे काँग्रेस चकित करेल एवढा मला आज या आढावा बैठकीनंतर विश्वास निर्माण झालेला आहे.
साहेब, आगामी ठाणे महापालिका निवडणुकीच्या काँग्रेसची भूमिका काय असणार आहे ठाण्यात?
आमची स्पष्ट भूमिका आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि सर्वांनी ही भूमिका घेतलेली आहे की आमच्या इथले कार्यकर्ते जे म्हणतील, इथले जे नेते म्हणतील स्थानिक, की आपल्याला अलायन्समध्ये कोणासोबत जायचं आहे आणि कोणासोबत नाही जायचं आहे, हा निर्णय संपूर्णतः त्यांना घ्यायचा आहे. तशी ती वेळ यायची आहे. आता आढावा घेणं सुरू आहे. आम्ही प्रत्येकाचं पोटेन्शियल पाहू, आमचं किती पोटेन्शियल आहे, समोरच्या पक्षाचं पोटेन्शियल कसं आहे आणि आम्ही निवडणुका कशा पद्धतीने जिंकू शकतो, याचं सगळं समीकरण बसवून आम्ही आघाडी कराय कोणाशी करायची, कशी करायची ह्याचा निर्णय घेऊ.